राजापुरात आगीचं सत्र सुरूच, पुन्हा 12 एकर ऊस जळून खाक. राजापूरवाडी मेन रोड लगत गट क्रमांक 418 आणि 243 मधील सुमारे 12 एकर ऊस आगीच्या तांडवात खाक झाला. शनिवारी दुपारी 1च्या सुमारास ऊसतोड सुरू असताना अचानक आग लागल्याची घटना घडली. आगीचं कारण विद्युत तारेचा शॉर्ट सर्किट की अज्ञात व्यक्तीने लावलेली आग याबाबत अद्याप निश्चित माहिती मिळू शकलेली नाही. या संदर्भात टाकळी येथील विद्युत उपकेंद्राचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की लाईन इन्स्पेक्टर घटनास्थळी जाऊन पाहणी करतील, त्यानंतरच आगीचं मूळ कारण स्पष्ट होईल. या आगीत गट क्रमांक 243 मधील शहाजहान जमादार, गट क्रमांक 221 मधील महादेव चौगुले, अनगोंडा पाटील, गट क्रमांक 420 मधील गुराप्पा कुंभार, 419 मधील निगोंडा पाटील, शकुंतला कलगोडा पाटील तसेच 418 मधील घुनके या शेतकऱ्यांच्या ऊसाला मोठं नुकसान झालंय. याबाबत शेतकरी गुराप्पा कुंभार यांनी संताप व्यक्त करताना सांगितलं की आडसाली ऊस लावण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यायची आणि तोडणीला आला की आगीचा तांडव पाहायचा. अशा परिस्थितीत अन्नदाता शेतकरी कसा टिकणार? सरकारने तातडीने याची गंभीर दखल घ्यावी. यापूर्वी 2 दिवसापूर्वी सुमारे 7 एकर ऊस विद्युत शॉर्ट सर्किटमुळे जळाल्याची घटना घडली होती. आता पुन्हा 12 ते 13 एकर ऊस आगीच्या विळख्यात सापडल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. शेतकरी सांगतात की आम्ही शेतीमध्ये पाणी सोडलं असताना ऊस जळतोय. आता कारखान्याकडे ऊस नेण्यासाठी काही शिल्लक नाही. सतत होणाऱ्या आगीमुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला येतोय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.